नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण करवडीच्या मैदानात बैल अतिशय सुंदर पळाला आणि आपण ताबडतोब त्यांची मुलाखत घ्यायची होती म्हणून आपण असल्या पावसात अतिशय जबरदस्त पाऊस चालू आहे करवडीच्या मैदानात.
बापरे.
करवडीच्या मैदानात अतिशय जबरदस्त पाऊस चालू आहे. आज दादांच्या दोन गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. दादा कुठून आलेत आणि कशी गाडी पळाली आणि ड्रायव्हर कोण होता? दादा नमस्कार, तुमचं नाव, कुठल्या गावावरून आलात?
नमस्कार. पुरुषोत्तम महादेव पाटील, पनवेल, टेंबोडा पनवेल.
आता टेंबडा पनवेल मधून एवढ्या लांबून आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यामध्ये करवडी गावात एवढ्या लांबून आलेत. दादा तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही आमच्या भागात येऊन गाडी पळवल्याबद्दल. दादा ह्याच्या आधी बिनजोड कुठे कुठे गेले?
बिंजोर भरपूर केले. आजच्या मैदानात माझ्या 4 बिंजोर होत्या, त्यातली पहिलीच बिंजोर झाली, आता बिंजोर कॅन्सल केल्या.
हा, पावसामुळे यांची 4 बिनजोड होते आणि 4 फेर बैल एक पळणार होता, त्यामुळे काय पावसाचं जबरदस्त वातावरण, त्यांनी एकच गाडी पळवली आणि इथं पुढे त्यांनी थांबवलं आहे. दादा ह्याच्या आधी तुमचे नामांकित बिनजोड कुठे कुठे झाले?
बंदीच्या काळात आम्ही घेतलेला बैल तेव्हा नामांकित होता, आता चालू झालं तरी लाईव्ह मध्ये बैल जास्त आला नाही.
दादा म्हणतात की आता म्हणजे मुंबईमध्ये तुमच्यात खूप बिनजोड होत्या.
खूप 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 बिंजोर होतात.
तुमचे मुंबईचं म्हणलं तर मुंबईचं खूप मोठं नाव आहे आणि आमच्या भागात तुमचे मुंबई सर्व बैल सांभाळाय असतात.
हो, असतात असतात.
तुमचं खरोखर तुमचं धन्यवाद केलं का तर सगळ्या मुंबईवाल्यांचा धन्यवाद केलं का तर आमच्या भागात तुम्ही मुंबई सगळ्यांना सांभाळायला देता आणि आमच्या माणसं कशी काळजी घेतात बैलाची?
एक नंबर हेच सांभाळतात बैल, काहीच विषय नाही त्यांचा, त्यांचाच बैल सांभाळून आम्ही हे करतो.
हा,
आमच्या घरचे संबंध आहेत आमचे.
हे करतो सगळे कसं म्हणतात.
हो,
आणि दादा मुंबईत बिनजोड किती वेळा झालाय?
भरपूर वेळा झालेत.
झाल्यात.
हो,
आज असं 3 फेर पळतो का बैल?
हा 3 फेऱ्याला, पण आता एक नंबर गेला त्याच वासरा बरोबर होता.
त्याला आतून होता बाहेरून होता?
एक कुठल्याही खांदी पलत्या.
बाहेर ना बाहेर.
दोन्ही खांदी पळतात. आज कुठेही खांदू गेला. तुम्हाला कसं वाटतं आमच्या इकडलं वातावरण?
वातावरण चांगलं होतं, पण निसर्गाच्या पुढं काहीच नाही, त्याच्यामुळे काही माझ्या बिनजोड झाल्या नाही.
आज कमिटीने बी करोडच्या कमिटीने भरपूर सहकार्य केलेलं. रात्री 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 कागद हातरून त्यांची सोय अतिशय फाटीची एक नंबर घेते, पण शेवटी निसर्गाच्या पुढे काही जाता येत नाही. दादा असा म्हणजे बैल कुठल्या गावात सांभाळाय बैल?
वांगीमध्ये.
आपल्या तडसर वांगीमध्ये.
हा, तर सर वांगीमध्ये
तडसर वांगीमध्ये बैल सांभाळायचा. किती वाजता दादा तुम्ही आला होता?
मी सकाळी आलो होतो की नाही 9:30.
9:30 वाजता आलेला.
9:30 वाजता वातावरण क्लिअर होतं.
काय किल्लर होता.
हा, 9:30 नंतर परत निसर्गानं जी करायची ती केलं.
आता बिनजोड किती रुपयाची झाली पहिलीच?
पहिली ही 5,000 झाली. हा, बाकीच्या 2 3 होत्या त्या 11-11 हजार होत्या.
5,000 झाली. ज्या 3 होते ते 11-11 जण. पहिलीच होती बिनजोड 5,000 होती आणि पहिल्याच 5,000 मध्ये ह्यांनी गुलाल घेतला. दादा तुम्ही आम्हाला मुलाखत दिली, तुम्ही एवढ्या लांबून आमच्या भागात आल्यावर तुमचं मना दादा तर परवा झाल्यात बघा बैल साथी आपलं
मी तर परवाच आलोय. मी 24 तारखेला आपला महाराष्ट्र पण होता, त्याच्याने मी परवाच रात्री आलोय.
हा बघा बैलाची काळजी घ्यायला परवाच आल्यात. आता तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही करोडच्या भागात आमच्या कराड तालुक्यात सातारा जिल्ह्यामध्ये आल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
तुमच्या पण युट्यूब चॅनलचा आभारी आहे मी.
धन्यवाद दादा.
तर माझी पहिलीच मुलाखत आहे.
असं होय का दादा?
हा, कोणच नाही आजपर्यंत मुलाखत घेतली.
बघा नशीब बघा, पहिलीच मुलाखत आपण घेतली आणि खरोखर दादाचा आशीर्वाद आपल्या चॅनलला लागून दे. जसं सर्वांचा माझ्या चॅनलला सपोर्ट आहे तसा दादा तुमचा बी चॅनल.
आमचा पण राहील याच्या पुढं.
धन्यवाद, धन्यवाद दादा.